आणि एक ब्रेकिंग बातमी मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातील. मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा हे खातं आलेलं आहे. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, त्यांच्याकडे कोणतं खातं जाणार याबद्दल चर्चा झाली आणि अखेर धनंजय मुंडे यांच्याकडे जे खातं होतं तेच आता छगन भुजबळ यांना मिळालेलं आहे. छगन भुजबळ यांना अन्न नागरी पुरवठा हे खातं मिळालेलं आहे. धनंजय मुंडेंचं खातं हे छगन भुजबळ यांना मिळालेलं आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. वाल्मिक कराड प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर हे खातं, या खात्याची जबाबदारी कोणाकडे देण्यात आलेली नव्हती आणि अखेर छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा झालेली होती आणि ती चर्चा देखील खरी ठरली. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर त्यांच्याकडे खातं कोणतं जाणार अशी चर्चा सुरू असताना आता त्यांच्याकडे धनंजय मुंडे यांच्याकडे जे खातं होतं तेच खातं देण्यात आलेलं आहे. अन्न नागरी पुरवठा हे खातं आता मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी शपथ घेतल्यानंतर त्यांच्याकडे आता अन्न नागरी पुरवठा हे खातं देण्यात आलेलं आहे. नाराजी नाट्यानंतर मंत्री छगन भुजबळ हे पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागली. धनंजय मुंडे यांची वर्णी लागल्यानं छगन भुजबळ हे नाराज होते. त्यांनी ही नाराजी Ajit Pawar आणि माध्यमांसमोर देखील व्यक्त करून दाखवलेली होती आणि अखेर त्यांना अन्न नागरी पुरवठा खातं हे मिळालेलं आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, आपण पाहतोय जे खातं धनंजय मुंडेंकडे होतं तेच खातं छगन भुजबळ यांना देण्यात आलेलं आहे. सविस्तर.
हा तेजस, बरोबर आहे. आपण जेव्हा छगन भुजबळ यांनी शपथ घेतली तेव्हाच आपण चालवलं होतं की धनंजय मुंडेंकडे जे खातं होतं ते त्या छगन भुजबळांना दिलं जाईल. छगन भुजबळ अजित पवारांना नाराज होते. ती नाराजी दूर करण्यासाठी Devendra Fadnavis आंनी खूप प्रयत्न केले आणि Devendra Fadnavis आंच्या प्रयत्नाने आणि अजित पवारांना सगळं सांगितल्यामुळे छगन भुजबळांचा पुन्हा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. मात्र मंत्रिमंडळात समावेश केल्यानंतर त्यांना कोणतं खातं द्यावं यावर विचार सुरू होता. मात्र त्याच वेळेला धनंजय मुंडे मंत्रिमंडळातून बाहेर गेल्याने ते एक खातं रिकामं होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही खाती नसल्यामुळे छगन भुजबळांवरती अन्न आणि नागरी पुरवठा विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि तसं बघितलं तर छगन भुजबळ यांनी यापूर्वी हा विभाग सांभाळलेला आहे आणि त्यांना या विभागाची संपूर्ण माहिती आहे. आता ह्या विभागासोबतच त्यांच्याकडे अजूनही काही खाती सोपवली जाण्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.